फ्रेंड्स, आता मी व्लॉग स्टार्ट करते आणि आत्ताच सत्यनारायणची पूजा झाली आणि आत्ता आम्ही जेवलोय आणि आत्ता आम्ही खूप धमाल मस्ती करणार आहोत. तर चला, तुम्ही पण आमच्या सोबत या.
A few moments.
Lalbaug आपला हा बिलवा मारुती. बिलव्या मारुती.
टाकेला होते माझे. हे काय? ए, वाव. माझा आवडता गणपती.
हा कुठला भाऊ
तुझ्या पायात बाळा कृष्ण.
दुर्गे गाडी.
गणपती माझा नाचत आला. उलटाच आहे हिचा पण गणपती. Athira, असं कर Athira.
Athira, ते बघ.
ए, असं कर. फिर गोल. हा. आता कसं हे ना? पंजाबी.
बाबा पण नाचलेत मगाशी.
आता लागेल ना. अरे, खूप नाच करते.
आणि अगदी असंच की
ही चुकली.
आता सिरियसली हा.
आता
ते आलं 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 आता.
आता आलं होय.
आलंय.
A few
धमाल मस्ती आणि डान्स करून खूप थकलो आहोत आणि आता लवकर झोपायला लागेल, कारण उद्या करायचे विसर्जनाची तयारी, म्हणून लवकर खाऊन पिऊन झोपणार आहोत मी. Bye, good night, उद्या भेटू.
The next day.
Friends, good morning. कसे आहात तुम्ही सगळे? आज आहे काय रे?
आज ट्यूसडे.
ट्युसडे आणि आज आहे गणपती बाप्पांचा आणि गौरीचं visarjan आणि मी थोडीशी सॅड आहे.
आणि सकाळी उठल्यापासून आपण काय केलं?
सकाळी उठल्यापासून ब्रश केला, चहा बिस्किट खाल्लं.
आणि?
आणि मग खेळले मी.
मग मम्मा आणि बाबाने आणि आबाने आंघोळ करून सत्यनारायणची उत्तर पूजा केली आणि आता मम्मा, आबा आणि श्वेता मावशी गणपती बाप्पाची आराधना करतायत. 21 आवर्तन करणार आहेत ते आणि Athira बसून इथं खेळतीये.
सर्वं खल्विदं ब्रह्मासि तं साक्षात् आत्मासि नित्यं ऋतं वच्मि सत्यं वच्मि अवतं माम् अवक्तारमवश्रोतारमवदातारम् अवधातारम् अवदातारम् अवानुनाशं मम शिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणार्तात् अवचोद्रार्तात् अवाधरार्तात् सर्वतं मां पाहि पाहि समन्तान्त तवाग्नश्च चिन्मया तमानन्दस्थ ब्रह्मया तं सच्चिदानन्दादित्योऽसि तं प्रत्यक्ष ब्रह्मासि तं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि सर्वं जगदं ततो जायते सर्वं जगदं प्रवेशति सर्वं जगदं ते प्रत्येषि तं भूमिलापो नलो नीलो नभः तं चत्वारि वाक्पदानि तं गुणत्रयातीतः तं देहत्रयातीतः तं कालत्रयातीतः तं
मूलाधारस्थितोऽसि नित्यं तं शक्तित्रयात्मकः
तं ब्रह्मा
त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं तं ब्रह्मा तं विष्णुस्तं रुद्रस्तं इन्द्रस्तं
वायुस्तं सूर्योस्तं
सूर्यस्तं चन्द्रमास्तं
ब्रह्मभुवासनं गणादिपूर्वमुच्चार्य
वर्णादि तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन्दुलसितं एतत्तेव स्वरूपं गकारो पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् शान्तरूपं बिन्दुरुत्तरूपं नादं संधानं संहिता सन्धिः गणेश विद्या गणकऋषिः नक्षत्र गायत्री छन्दः गणपती.
तारणे रुद्धमेतत्तेव गकारो अनुस्वारः शैषा
One hour later.
रे बाप्पा मोरया रे, मोरया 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 रे बाप्पा मोरया रे,
निर्मल्याची पिशवी.
मोरया रे
बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
अगं ते दार हे, रुद्र.
करू का मी? जाणवं का?
ते हे कर बाई इकडं.
नाही तर राहू दे. गणपती बाप्पा थांब, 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 ते समय काढतो आधी.
मोरया. बाकीचं घ्या तुम्ही, आवरा सगळं मग.
अहो, तुम्हाला दाखवून आणावं लागेल ना परत.
गणपती बाप्पा
मोरया. मंगल मूर्ती
मोरया.
बाबा, हे नारळ काय करू?
वाढायला लागेल.
तिकडे घेऊ.
हो, ती पिशवी कुठे आहे? ती पिशवी कुठे आहे?
कुठली?
ती निर्मलाची पिशवी कुठे आहे?
विराजमान राहा आमच्यासोबत.
आता ती घ्यायची ना पिशवी.
कुठली आहे?
हो, आता मी यात एक घेतला, हात घेऊ का मग वेगळा?
नाही, असू दे. नाही, हा ठेवून दे.
कुठे आहे का विसर्जनाचं ते?
ते काय तिथे बाहेर.
अगं बाई, ही फार पातळ आहे.
नाही, काही नाही.
ते नाही, ती विसर्जनाची पिशवी नाही. विसर्जन कुठे करतात?
ठीक आहे.
आतू, चला.
चला, आता आमच्या गणपती बाप्पाचं विसर्जन आहे. आता इथून गणपती बाप्पा येतील.
मी घेतला मोबाईल.
माझे सँडल घ्या कुठेतरी हातात.
गणपती बाप्पा
मोरया. पाणी दिसते ना बहुत.
त्याचं सँडल.
ते घालतात.
काका कुठे?
येतात.
सँडल घालतात.
अच्छा.
अगदी हातात नको सँडल दिसत.
आले का?
झूम आउट कर जरा. इथं बटन आहे साईडला.
झिरो झिरो.
इकडे इकडे.
झिरो.
हा, ते खाली कर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी मोरया
मोरया. मोरया. लवकर या. रे बाप्पा मोरया रे, मोरया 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 रे बाप्पा.
गाडीची चावी दिली ना तुला?
रे.
पीला कोण?
तिला मी आहे ना.
ए, चल, चल, चल.
मी नाही.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. जय.
पुढच्या वर्षी
लवकर या. सो आता आम्ही चाललोय गणपती विसर्जनाला. आज बाप्पा परत त्यांच्या घरी जाणार आहे. सो Athira खूपच सॅड आहे आणि ती रडती आहे. हे असं असतं बालभक्त, की ज्याला वाटतंय की बाप्पा त्याच्या घरी जाणार म्हणजे डायरेक्टली पुढच्या वर्षीच येणार. पण आता हिला कोण समजून सांगणार की बाप्पा आपल्यासोबतच असतात.
येता येता हे झाला, गाडीचा हात लावून टच लावला. ते झाले होते सगळी विधी, पूजा वगैरे झाली होती. ह्यो घेतला घे तू. ह्यो घेतला घे तू. 2 मिनिटं.
तर गाईज, कशी वाटली तुम्हाला, कसा वाटला तुम्हाला माझा ब्लॉग हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकन प्रेसच नाही करत, मी सॅड होऊन जाते. तर माझ्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकन प्रेस करायचं विसरू नका. Bye, thank you so much.